Karad Malkapur मार्गावर धुळीचं साम्राज्य. सध्या कराड येथे डीपी जैन कंपनीकडून राष्ट्रीय महामार्गाचं काम चालू आहे. मध्यंतरी हे काम पूर्ण बंद होतं. त्यानंतर झालेल्या मोठ्या पावसामध्ये सर्व्हिस रोडवरील खड्डे चुकवत नागरिक जीव मुठीत घेऊन प्रवास करत होते. त्यावरील तोडगा म्हणजे याच डीपी जैन कंपनीनं झालेल्या ब्रिज खालून सर्व्हिस रोड तरी केलाच, पण तोही फक्त खडी आणि माती टाकून. यामुळं जाये करणाऱ्या गाड्या रहदारीमुळे यातून प्रचंड प्रमाणावर धूळ उडत आहे. ही धूळ एवढी आहे की मलकापूर आणि कराड शहरामध्ये राहणाऱ्या लोकांच्या घरामध्ये घुसत आहे आणि महत्वाचं म्हणजे यामुळे लहान मुलं आणि ज्येष्ठ नागरिक यांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. आपल्या प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये व्यस्त असलेले पक्ष याविरोधात आंदोलन करणार का, की डीपी जैन कंपनीमुळे मलकापूर आणि कराड येथील होणाऱ्या नागरिकांच्या आरोग्यावर प्रश्न आणि आंदोलन उठवणार, हा गंभीर प्रश्न आता सध्या काही नागरिकांकडून विचारला जातोय. Hemant Patil, zoom on news, Karad.